सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी. सांगली गमावण्यामागे जयंत पाटील खलनायक असल्याचा दावा करण्यात येतोय. काँग्रेसची जागा जाण्यामागे जयंत पाटील यांची खेळी असल्याचा गंभीर आरोप जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी केला आहे. सांगलीच्या काँग्रेस आणि विशाल पाटील यांच्या बाबतीत केलेली सगळी खेळी जयंत पाटील यांची आहे असा दावाही त्यांच्याकडून करण्यात येतोय. सगळ्या खेळींमागे संजय राऊतांच्या माध्यमातून जयंत पाटलांनी केल्या असं वक्तृत्व त्यांच्याकडून करण्यात आलं आहे. तर सांगली गमावण्यामागे जयंत पाटील खलनायक आहेत असा मोठा दावाही त्यांनी केला आहे. सांगलीची काँग्रेस आणि विशाल पाटलांच्या बाबतीत करण्यात आलेली सगळी खेळी ही जयंत पाटलांचीच आहे असा दावाही त्यांनी केलेला आहे. संजय राऊतांच्या माध्यमातून जयंत पाटलांनी सगळ्या खेळी केल्या असं मोठं वक्तृत्व जगताप यांनी केलेलं.
सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते, त्यांना दच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे.